राज्य शासनाच्या 150 दिवस कार्यक्रमाअंतर्गत तसेच प्रशासनातील कामकाज अधिक गतिमान, अचूक आणि पारदर्शक करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर या विषयावर MKCLचे विभागीय व्यवस्थापक विनायक कदम यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विभागीय आयुक्त कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांनी या प्रशिक्षणात सहभाग घेतला.
विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणाला प्रारंभ करण्यात आला. कार्यालयीन कामकाजात योग्य पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवल्यास नागरिकांना सेवा गतीने मिळण्यास मदत होईल. अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी आपल्या कामकाजात AI तंत्राचा वापर करावा, असे आवाहनही त्यांनी केलं. MKCLचे विभागीय व्यवस्थापक विनायक कदम म्हणाले, कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान वापरून कार्यालयीन कामकाज कमी वेळात प्रभावीपणे करता येते. दैनंदिन प्रशासकीय कामकाजामध्ये कमी वेळेत प्रभावीपणे काम करण्यासाठी एखादं व्हिजन डॉक्युमेंटसारखं दस्तावेज अवघ्या काही मिनिटात तयार करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर चांगल्या प्रकारे करता येऊ शकतो. त्यासाठी काटेकोरपणे त्यांच्याकडून काम करून घेता आलं पाहिजे. कदम यांनी संगणकीय सादरीकरण करतानाच काही प्रात्यक्षिक करून दाखवून कार्यालयीन कामकाजामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं महत्त्व प्रभावी असल्याचं सांगितलं. ChatGPT, Bhashini, Demo AI, Hedra, Grok AI, DeepSeek, generative AI आदींचा वापर कार्यालयीन कामकाजामध्ये कसा करायचा याबाबत सविस्तर माहिती दिली. मजकूर टायपिंगसाठी गुगल डॉक्स, गुगल लेन्स, शुद्ध लेखनाच्या चुका दुरुस्त करण्यासाठी ग्रामलरी, त्याचबरोबर संगणकीय सादरीकरणासाठी AI PPT presentation, AI आर्टवर्कसाठी Canva app याबाबत माहिती दिली. कार्यशाळेदरम्यान सहभागी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष तांत्रिक साधनांचा वापर करून पाहिला. ईमेल लेखन, नोंदी ठेवणे, दस्तऐवजांची मांडणी, भाषांतर आणि अहवाल लेखन यासाठी AIचा प्रभावी वापर कसा करता येतो याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यावेळी अपर आयुक्त विजयसिंह देशमुख यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात AI तंत्राचा वापर वाढविण्यासाठी एक टीम तयार करण्यात येणार असून यामध्ये प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा ठरणार असल्याचं सांगण्यात आलंय.